नमस्कार.
तुमचं नाव, पत्ता आणि कोणती व्हरायटी ते सांगा.
माझं नाव माने रणजित लक्ष्मण, राहणार सावर्डे. व्हरायटी आपली ही सुपर आहे. आपण सॉईल चार्जर ड्रिपनं सोडलं आहे, प्लस त्यांचा बेसल डोस आपण कृषी अमृत टाकलेला आहे.
कृषी अमृत. वैदिक.
मला गेल्या वर्षापेक्षा या वर्षी म्हणजे सुपरमध्ये चांगली लांबी व लस्टर, फुगवण ही चांगली गेल्या वर्षापेक्षा चांगली वाटली. त्यामुळं मला चांगला हो.
पहिल्या प्लॉटमध्ये वापरल्यानंतर तुम्हाला पहिल्या प्लॉटमध्ये बदल जाणवला?
हो, पहिल्या प्लॉटमध्ये वापरलं. तिथं त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर या प्लॉटला मी वापरलं. मला रिझल्ट चांगला भेटला आहे.
मग आता ह्यात काय काय बदल वाटले तुम्हाला?
गेल्या वर्षापेक्षा लांबी आहे, प्लस फुगवण आहे आणि जे मालावर लस्टर म्हणतो, ज्याच्यामुळे माल हा व्यापाऱ्याच्या नजरेत पडतो लस्टरमुळं, ते लस्टर याच्यावर आलेलं आहे. मी प्लस पहिल्या प्लॉटला मी वापरलं नव्हतं, पण ज्या प्लॉटला वापरून बघितलं, पहिल्या प्लॉटमध्ये आणि वापरलेल्या प्लॉटमध्ये लस्टर, लांबी ही दिसली, प्लस तुमची गोडी ही सकट एकसारखेपणा जाणवून आला. त्यामुळे मी राहिलेल्या प्लॉटला बाकीच्या तुमचं सगळं वापरलं, मला चांगला रिझल्ट भेटला.
म्हणजे आता आपण बघतोय की तुम्ही पहिल्यांदा प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा वापरून बघितलं की बाबा कोणती कंपनी आहे, काय आहे, पहिल्यांदा आपण वापरून बघूया, मग रिझल्ट बघूया, नाही का?
हो.
बरोबर.
तर मग त्यांनी काय केलं की पहिल्यांदा थोड्या क्षेत्रावर वापरून बघितलं, रिझल्ट बघितला आणि रिझल्ट चांगला आल्यानंतर त्यांनी ह्या क्षेत्राला वापरलंय. तर तुम्ही सांगताय की याच्यामध्ये लस्टर बघू शकतो आपण की एवढा मोठा जो घड आहे सर, आता तुमचं स्वतःचं दुकान आहे आणि तुम्ही म्हणजे द्राक्ष बाग म्हटली की एका दिवसाला दोन दोन तीन तीन स्प्रे करतात.
अगदी बरोबर.
आणि असं जे हास्य आहे किंवा इतका समाधानी लुक आहे, तर तो केमिकल जास्त वापरून असं येत नाही. आणि आज आपण बघतोय की बागेत मध्ये शिरताना एकदम असं गारवा जाणवतोय आणि एक आनंदीदायी वातावरण दिसतंय.
जाणवतोय. अगदी
म्हणजे सर पहिल्यांदा आल्यानंतर एकदम हसतमुख करत आले. आजकाल सर तुम्ही आता बघताय की तुमच्याकडे अनेक जे शेतकरी आहेत तर ते केमिकल वगैरे घेऊन जातात आणि तुमचा द्राक्षामध्ये केमिकलचा खूप चांगला अनुभव आहे, तर तुम्ही तो अनुभव कसा शेअर करतात आणि असं SCT वैदिक तुम्ही स्वतः वापरताय तर तुम्हाला दोघांमध्ये तफावत कशी जाणवते, किंवा जे शेतकरी केमिकल वापरताय त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या तुमच्या प्लॉटमध्ये काय तफावत जाणवती?
म्हणजे जे केमिकलचं प्लॉटमध्ये ना, जे आपण लांबी म्हणतो किंवा लस्टर जे आहे मालावरचं, या मण्यावरचं लस्टर, जे बोट वडलं की त्याच्यावर पावडर आलेली ही दिसते.
पावडर.
ही जे रासायनिक वापरलेलं आहे ज्या प्लॉटमध्ये त्याच्यात दिसत नाही.
दिसत नाही.
पण जे हे कंपनीचं, तुमच्या कंपनीचे जिथं वापरलंय त्याच्यामध्ये लस्टर हे एकसारखेपणा दिसतोय, प्लस शुगर ही त्या दोन्ही प्लॉटमध्ये तफावत जाणवते. एकसारखे शुगर ह्या प्लॉटमध्ये जे वापरलेलं आहे त्या प्लॉटमध्ये, पण ज्याच्यात वापरलं नाही तिथे एकसारखेपणा नाही शुगरमध्ये.
बरोबर. आणि बरोबर. आणि आता बघू शकतो आपण की सरांनी म्हणजे आपण जे SCT वैदिक 100% तंत्रज्ञान आहे, सरांनी आतापर्यंत फक्त एक 50% वापरलं असं म्हणू शकतो आपण, तरी त्यांना इतका जो चांगला रिझल्ट आहे, म्हणजे एक एक हा किलो 2 किलोचा घड असणार आहे, 1 किलो, बरोबर, म्हणजे 2 किलोचा एक एक घड आहे, बरोबर.
2 किलोचं घड आहे एक, बरोबर आहे. घड आहे.
जर त्यांनी 50% वापरूनच त्यांना एवढा छान अनुभव भेटतोय, जर त्यांनी 100% जर SCT वैदिक तंत्रज्ञान म्हणजे RNPH plus कृषी अमृत, बरोबर, जो 100% SCT वैदिकचं तंत्रज्ञान जर 100% तुम्ही वापरलं तर तुमची जी माती आहे तर ती तर सजीव होणार आहे, त्याच्यासोबत सुपीक सुद्धा होणार आहे.
हं.
म्हणजे तुमचा जो खर्च आहे तो दिवसेंदिवस आता केमिकलमध्ये बघतोय आपण तो वाढत जातोय, पण तो आपल्या SCT वैदिकमध्ये काय होणार आहे की खर्च कमी होऊन उत्पन्न देखील जास्त होणार आहे. आणि आज आपण म्हणतोय की जो बाजारभाव नाहीये द्राक्षमध्ये, बाजारभाव चांगला भेटत नाही शेतकऱ्यांना, पण आपले जे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरून जे शेतकरी आहेत तर त्यांचा जो माल आहे तर तो 10 रुपयाने नक्कीच जास्त याच्याने जातोय.
बरोबर. आणि लस्टरच त्या पट्टीत आलेलं आहे त्याचा.
कारण काय म्हणताय की आपल्याकडे जर आपण बघितलं की बँटेक्स आणि सोनं आहे, तर बँटेक्स काय करताय की ते 10-5 वर्षानंतर त्याची पॉलिश खराब होऊन जाणार आहे, पण सोन्याची मागणी कधी कमी होते का? नाही होत. मग आपल्याला काय करायचं, सोनं पिकवायचंय. जर आपण सोनं पिकवलं तर त्याचं कधी कवडी मोल जाणार आहे का? ते कधीच नाही जाणार. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय की जे सोनं पिकवलं तर आपल्याला सोन्यासारखा भाव सुद्धा भेटणार आहे, 2-4 रुपये आपल्याला त्याच्यामध्ये जास्तच भेटतात. क्वालिटी म्हणजे जर 2 किलो पिकवायचा असेल तर म्हणजे 4 किलो पिकण्यापेक्षा 2च किलो पिकवा, पण तो चांगला पिकवा, त्याचे पैसे आपल्याला जास्त भेटणार आहे. तर सर तुम्हाला प्रत्येक म्हणजे शेतकऱ्यांना काय सांगावं असं वाटतं की काय टेक्नॉलॉजी कशी आहे, काय अनुभव आहे?
नाही, टेक्नॉलॉजी चांगली आहे आणि मी यावर्षी निम्म्या प्लॉटला वापरलं आहे. पुढल्या वर्षी पूर्ण 100% तुमच्या कंपनीचं प्रोडक्ट वापरणार आहे. आणि प्लस माझे 9 प्लॉट आहेत, त्यातलं मी आत्ता 4 प्लॉटला वापरलं. पहिल्या प्लॉटला अजून मला कळालं नव्हतं, पण जसं मला कळालं पोपटमाळी यांच्याकडून समजले की हे वापरायचं आहे, ते वापरलं. मला पहिल्या प्लॉटपेक्षा राहिलेल्या प्लॉटमध्ये रिझल्ट चांगला भेटला. त्यामुळं मी पुढल्या वर्षी 9च्या 9 प्लॉटला तुमच्या कंपनीचं वापरणार आहे 100%, कारण मला ते रिझल्ट चांगले भेटलेत. आणि मी शेतकऱ्यांना पण, माझं स्वतःच दुकान आहे कृषी सेवा केंद्र, तरी पण मी शेतकऱ्यांना रिकमेंडेशन करेन की तुमच्या कंपनीचं हे चांगलं आहे,
बरं.
वैदिक तंत्र, SCT वैदिक.
बेसल डोस हे हां ते टाकायला हवेन, कारण मला रिझल्ट चांगला आहेत म्हणून ना रिझल्ट, कारण आपल्याला शेतकऱ्यांचं हे करायचं आहे, म्हणजे भलं करायचं आहे ते.
बरं करायचं आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर.
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना सांगेन की डोस टाका, बेसल डोस.
हं. हं. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर? सर नमस्ते.
मला मार्गदर्शन पोपट माळी यांचं मिळालं.
नंबर सांगा.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
पोपट भगवान माळी, सावर्डे.
हां.
ह्यांना जे मार्गदर्शन मी दिलं ना, पहिल्यांदा हे वापरा तयार नव्हते.
हां. हं.
मी 10 पोती स्वतः डेमो दिला, 10 पोती त्या प्लॉटचा, पहिल्या प्लॉटला.
बरं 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 एका प्लॉटला, पहिल्या प्लॉटला दिला यांच्या. बरं हां.
त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर त्यांनी दुसऱ्या प्लॉटला मागवून घेतलं पैसे भरून.
बरं.
पहिले पैसे भरल्याशिवाय मटेरियल मिळत नाही, तुम्ही स्वतः माहिती आहे तुम्हाला.
नाही. हां. हां.
पण पहिल्या प्लॉटला डेमो दिल्यानंतर त्यांनी मागवून घेऊन टाकले.
हां.
आणि दुसरी गोष्ट, पहिल्या प्लॉटमध्ये यांनी आपण सांगितलं मिलीबगचा एकही घड गावला नसेल, सापडला
हां.
नाही ना,
एकही घड मिलीबगचा सापडला नाही,
एकही घड सापडलेलं नाही.
नाही.
बर, हां.
सापडला नाही.
आता ह्या प्लॉटमध्ये पण कुठं खोडाळी वगैरे असलं
आणि
खोडाळी नाही कुठं सगळं
अजिबात अजिबात दिसत नाही यात सुद्धा.
दरवर्षी परिस्थिती कशी असायची हो?
खोडाळी या प्लॉटमध्ये जास्त. आता शेजारच्याच प्लॉटमध्ये खोडाळीनं पण 90% झाडं बाद झाले.
जास्त. 90%.
हा, झाडं पूर्ण खोडाळीनं बाद झालेत,
90%
बर.
पण आपल्या प्लॉटमध्ये ह्या खोडाळी नाही अजिबात नाही.
खोडाळी कधी येते माहिती आहे का हो सर? आतनं झाड कमजोर झालं किंवा पोकळ झालं तरी येते.
हो,
आपलं झाड बेसल डोस दिल्यामुळं कसं झालं? स्ट्रॉंग झालं.
एकदम स्ट्रॉंग झालं,
चांगलं झालं.
है का? म्हणजे झाड जर सशक्त असेल, राम सर नेहमी सांगतात बघा, आपण झाडाला पोषण द्या, है की नाही, ते झाड आपल्याला काय देईल?
त्याचं पोषण देईल.
पोषण देईल, है की नाही. आपण हा उद्देश काय आहे साहेब, द्राक्ष पिकवणे म्हणजे विषमुक्त पण द्राक्ष येत आहेत आणि उत्पादन पण चांगलं येते.
चांगले आहेत,
तुम्ही आता काय म्हणाला, द्राक्ष व्यापारी आपल्या पाठीमागे लागतात.
लागतात.
द्राक्ष शेतीमध्ये असं घडतंय हो कधी?
हो,
असं कधी घडत होतं का? व्यापारी आपल्या मागे लागला असं कधी घडत होतं का?
नाही गेल्या वर्षापर्यंत कसं की व्यापाऱ्यांना आणावं लागत होतं, म्हणजे फोन करून तरी पण व्यापारी येत नव्हते.
हां, अगदी बरोबर आहे. हां
पण या वर्षी असं झालंय, दुसऱ्याने जरी बोलवलं तर आता वरचा प्लॉट जो आहे तो रस्त्याकडेला आहे, तर ते विचारतंय जाता जाता ह्यो प्लॉट कोणाचा आहे, हा वेगळे पण जाणवतं, लस्टर हे लांबी ही, त्यामुळे विचारतंय.
हां हम्म हम्म वेगळे पण जाणवते. हां हां
गेल्या वर्षी अशी परिस्थिती नव्हती, जाऊन आणावं लागत होतं व्यापाऱ्यांना.
नव्हती. व्यापाऱ्यांना बोलवून ओढत जाणार आणि त्यांनी ज्या रेटनं मागेल त्या रेटनं द्यावं लागत होतं.
हा, रेट द्यावं लागत होतं.
हे हां, आपण हक्कानं दर मागवू शकतो, अशी परिस्थिती जर
आता कसं आहे, आपलं क्वालिटी झाली आहे ना, त्यामुळे आपण हक्कानं दर मागू शकतोय.
आणि
प्रत्येक शेतकऱ्यात झाली तर काय वाटतंय सर तुम्हाला, द्राक्ष शेती कशी होईल,
द्राक्ष शेतीला मग काय सोन्याचे दिवस येतील.
है की नाही? हां
त्यांचा प्लॉट काढला ना, ह्यांनी स्वतः काय माल कापला नाही, ह्यांनी स्वतः माल कापला नाही, त्यांच्या लोकांनी सगळा माल काढून नेला.
हम्म.
कुठे म्हणजे माल रॅकवर टाकाय किंवा व्यक्तीत
तुम्ही सांगितलं किती दिवसात किती कामगारात किती क्रेट काढले हो?
12 जणात 900 क्रेट,
12 जणांत 900 क्रेट काढले.
900 क्रेट त्यांचीच लोक होते.
म्हणजे जसं काय नुसतं वरचा घड काढायचा आणि खाली ठेवायचा होता, म्हणजे त्यात बाकीचं काय निटिंग करायचं,
नितीन काय
नेटिंग
म्हणजे खराब मालच नव्हता त्यात.
नव्हता,
माल
नाही.
नितीन नव्हता, मिलीबग नाही किंवा मागे सोडासारखा माल काही नव्हता त्याच्यात, सगळ्यात माल काढून नेला त्यांनी, त्यांच्याच लोकांनी.
क्लिअर माल होता.
आपण एक घाला म्हणून सांगायला का विषय ठेवला नाही,
बरं, म्हणजे मागे एकही गड ठेवलेला नाही.
ठेवला नाही.
म्हणजे
आणि एक यावर्षी मला जाणवून आलं, जे मम्मी म्हणतो, मम्मी गेल्या वर्षी प्रॉब्लेम भरपूर होता ह्याच प्लॉटमध्ये ना, मम्मीचा प्रॉब्लेम हे शेवटला ना असं मम्मी पाणी पाणी राहायचं.
हां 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 पाणी राहायचं.
या
आता तुम्ही शेवटचा एक मणी काढून दाखवा बरं सर, एक मणी काढा, कुठला पण एक काढा.
हे काय हो का,
कसा अगदी तुम्ही अगदी
घर भरलाय पूर्ण.
पूर्ण घर भरलाय.
है की नाही, जरा उलटा करा बरं, पाणी पडतंय का बघा बरं त्यातनं, किती तुम्ही दाबा लागलाय, पाणी पडतंय का?
नाही, हे का नाही
नाही पडत. अशी परिस्थिती असायची हवं अगोदर.
नाही नाही, गेल्या वर्षापर्यंत अशी नसायची, पण या वर्षी ना अजिबात म्हणजे मम्मीचा मनी म्हणून नाही, कोणत्याच म्हणजे जिथे जिथे वापरलंय त्या प्लॉटमध्ये मला मम्मीचा प्रॉब्लेम आला नाही अजिबात.
हम्म है की नाही? हम्म हम्म
जे पूर्ण परिपक्वता म्हणतोय ती पूर्ण परिपक्व होऊन हा मॅच्युरिटी त्या घडाला ही आलेली आहे.
हम्म मॅच्युरिटी आलेली आहे. हम्म.
किती दिवस झाले आता प्लॉटला आपल्या?
या प्लॉटला 4 महिने झाले.
4 महिने झाले, आहे की नाही? अजून किती दिवस अवकाश आहे सर?
हा, 4 महिने. अजून तर एक 10 दिवस, 10-15 दिवस.
आहे की नाही?
10-15 दिवस अवकाश आहे. तरी पण काल प्लॉट बघून गेलेत हे एक्सपोर्टवाले.
व्यापारी. बर.
ते ते आता स्वतःहून फोन करायला लागलेत, कधी येऊ प्लॉट ठरवायला म्हणून.
बर.
आरकेचा प्लॉट पुढला आपला.
म्हणजे 10 दिवस अगोदर सुद्धा ते माल घ्यायला तयार आहे.
तयार आहेत. कारण त्यातली शुगर ही त्यांना जी पाहिजे त्या म्हणजे घडात ते ते त्यांना सगळं आहे, शुगर आहे, लस्टर आहे.
का बरं असं? हा. म्हणजे वेगळे पण जाणवायला लागले.
हो.
आहे की नाही? आपला या तासगाव तालुका म्हणजे सर द्राक्षेमधला बालेकिल्ला.
हो.
आहे की नाही?
द्राक्ष पंढरी.
द्राक्षाची पंढरी.
पंढरी.
आहे की नाही? अशा प्रत्येक शेतकऱ्यांची अशी परिस्थिती झाली, SCT वैदिकचा वापर केला तर काय वाटतं तुम्हाला सर, काय होईल?
काय जर प्रत्येकाने जर वापर केला तर हमखास शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस येतीलच.
हम्म, हम्म,
प्लस शेतकरी माती चांगली राहील.
माती चांगली राहील.
हम्म,
आणि शेतकरी जे आतापर्यंत व्यापाऱ्याच्या पाठीमागे लागत होते ते व्यापारी शेतकऱ्याच्या पाठीमागे लागतील की तुमचं म्हणजे जर त्यात क्वालिटी असेल तर ते हे वापरल्यामुळे नक्कीच चांगले रिझल्ट आहेत.
हम्म, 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 हम्म.
सगळ्यांनी वापरावेत ते.
अशी आपली अपेक्षा आहे की नाही?
हो.
आता सर बघा, बघतोय आपण, नुसतं क्वालिटी चांगली आहे असं नाही, तर ह्याची क्वांटिटी जर बघायला गेलो, मॅडम किती किलोचं वजन असेल ह्या गडाचं?
2-2.5.
आहे की नाही? सहज. आणि एका काडीला 2 गड आहेत तरी सुद्धा ती काडी ही झाली का?
हो. हे बघा.
ही जी पाकळी, एक पाकळी म्हणजे एक गड असतो.
गड.
2
आहे की नाही?
ही इकडे एक आहे.
आणि एक 3.
3 आहे का? आणि ही जी मण्यांची साईज जर बघायला गेलो, बघा, वरती पण आहे, एकाच त्याच काडीला आहे.
आणि इकडे वरती पण आहे अजून. हो.
आणि सगळ्यांची साईज एकसारखी. मण्यांची साईज जर बघायला गेलो तर एकही मण्यामध्ये व्हेरिएशन दिसत नाही.
एकसारखी नाही. आणि जे कडकपणा म्हणतो आपण तो तो खूप भरपूर आहे याच्यामध्ये.
मोडतो डायरेक्ट, चेंबत नाही.
चेंबत नाही अगदी.
चेंबत नाही.
आतलं जर घर बघायला गेलं तर अगदी जबरदस्त झालेलं आहे.
जबरदस्त.
पाणी नाही त्यात.
नाही, पूर्ण गर भरलेला आहे.
ओके.
आता ही द्राक्ष जी बनवलेत ना, खाणारा चांगल्या पद्धतीने खाल्लं पाहिजे, त्यावेळेला आपल्याला मार्केट घालणार.
म्हणजे आपलं ब्रीद वाक्य SCT वैदिकचं काय आहे? माती बलवान तर पीक पैलवान,
हलवा.
पैलवान.
पीक पैलवान तर शेतकरी धनवान, आणि शेतकरी धनवान तर ग्राहक आरोग्यवान.
धनवान. आरोग्यवान.
राम सरांनी ही जी टेक्नॉलॉजी सर निर्माण केली SCT वैदिक आहे की नाही, राम सरांसाठी तुम्ही संदेश काय द्याल सर? काय सांगाल तुम्ही राम सरांना?
नाही, ते शेतकऱ्यांच्यासाठी चांगलं काम करतायत.
हम्म.
एक नंबर. म्हणजे रासायनिक आता रासायनिक औषधं बाजारात बरेच आलेत, म्हणजे दरवर्षी नवीन नवीन येतात.
हम्म. हम्म.
पण आपल्याला कसं आहे, रासायनिकमुळे आरोग्य बिघडत आहे.
हम्म.
आता जे राम सरांनी जे काढलेलं आहे वैदिक, ते ते खरंच खूप चांगलं आहे त्यांचं.
वैदिक. हं. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी असंच हे करावेत
आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत राहावं, आहे की नाही?
हा, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत राहावं.
Okay, thank you, best of luck sir.